तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही आनंदात आणि ठीक आहात. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जीवन बदलून टाकणारा व्हिडिओ आहे. विषय आहे की जीवनामध्ये ध्येय किती महत्त्वाचं आहे, जीवनामध्ये ध्येय असायला पाहिजे की नाही. बघा मंडळी, ज्यांच्या जीवनामध्ये ध्येय होतं ते लोक सक्सेसफुल झालेत. जे बी आपले महापुरुष आहेत त्यांच्या जीवनामध्ये पण ध्येय होते आणि ते सक्सेस झालेत. जीवनामध्ये समाजामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक असतात की ज्यांच्याकडे काहीतरी गोल आहे, आणि दुसऱ्या प्रकारचे लोक असतात ज्यांचं जीवनच गोल गोल आहे, त्यांचं जीवनच गोल गोल आहे. तर लक्षात घ्या, आपल्या जीवनामध्ये एक कुठलं तरी गोल असायला पाहिजे, ज्या गोलमुळे, ज्या स्वप्नामुळे, ज्या ध्येयामुळे आपली स्वतःची परिस्थिती सुधारेल, आपल्या घराची, कुटुंबाची परिस्थिती चांगली होईल, त्यासोबत समाजाची आणि त्यामध्ये देशासाठी सुद्धा त्याचा हातभार लागेल. असं ध्येय, मोठं ध्येय असायला पाहिजे. लहान ध्येय कुटुंबासाठी, स्वतःसाठी ठीक आहे, आणि त्यासोबत आपण त्या ध्येयाला झपाटून काम करायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे असे व्यक्ती होते की त्यांनी आपल्या कमी वयामध्ये ध्येय ठरवलं की मला स्वतःचं स्वराज्य तयार करायचं आहे, लोकांसाठी स्वराज्य तयार करायचं आहे, आणि त्यांनी ते ठरवलं आणि ते प्राप्तसुद्धा केलं. म्हणजे महत्त्वाचं आहे की ध्येय, तुमचं ध्येय खूप महत्त्वाचं आहे. हां, मला जीवनामध्ये काय हवं, माझा जन्म का झाला आणि मला काय असं करायचं आहे की ज्यामुळे माझी परिस्थिती आणि माझ्या कुटुंबाची परिस्थिती चांगली होईल. ज्या व्यक्तीच्या जीवनात स्वप्न, ध्येय नाही आहे ना, तर त्यांचा प्रवास हा अशा बसमध्ये ते बसलेले आहेत की त्या बसचा ठिकाणा नाही, ती बस कुठे जाणार. लक्षात घ्या, तुम्हाला मुंबईला जायचं आहे आणि तुम्ही बसलात दिल्लीच्या बसमध्ये, तर तुम्ही शक्य नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही मुंबईला पोहोचणार नाही, तुम्ही दिल्लीला पोहोचणार. त्यामुळे बसमध्ये बसताना ठरवा की मला कुठे जायचं आहे. मग ती बस तुम्ही ठरवलं की ती बस तुम्हाला नक्की घेऊन जाणार. त्याचप्रमाणे प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एक ध्येय ठेवलं पाहिजे की मला आयुष्यात हे मला बनायचं आहे. कोणी त्यामध्ये जे शिक्षण घेत आहेत त्यांचं होऊ शकते IAS officer आहे, SP असेल, टीचर असेल, पोलीस असेल, कलेक्टर असेल, हे बनायचं असेल. कोणी बिझनेस करत असेल तर त्या बिझनेसमध्ये त्याला मोठा बिझनेस करायचा असेल, रिलेशन असो, रिलेशन चांगले बनवायचे असेल. बघा, मी या दोन तिन्ही फील्डमधून गेलेलो आहे, विद्यार्थीमधून गेलेलो आहे, जॉबमधून पण जात आहे सध्या, बिझनेसमधून पण गेलेलो आहे. तर लक्षात घ्या, प्रत्येकाने हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक स्टेप्स येणार आहे की आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनाचा निर्णय घेतला नाही ना मित्रांनो, तर तुमच्या जीवनाचा निर्णय हे दुसरे लोक घेतात. मग त्यांच्या स्वप्नासाठी आपल्याला काम करावं लागतं. हे तुम्ही बघत असाल, भरपूर लोक आज मोठमोठ्या कंपनीमध्ये काम करायला लागतात आणि भरपूर लोक स्वतःची कंपनीसुद्धा टाकतात, कारण की त्यांच्या जीवनामध्ये कंपनी टाकायचे हे गोल होतं. तुम्ही नाव ऐकलं असेल उसेन बोल्ट, है ना. उसेन बोल्ट हा जगातला सर्वात तेज धावपटू आहे. त्यांनी 115 सेकंदमध्ये जेव्हा तो धावला त्याला 119 मिलियन डॉलर मिळाले मंडळी, मिलियन डॉलर, करोडोमध्ये आकडा आहे हा. आणि त्याला इंटरव्ह्यू आल्याने त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही हे कसं शक्य केलं, तर ते बोलले की हे जे मी 2 मिनिटं धावलो ना, त्यासाठी मी 20 वर्ष मेहनत घेतली, 20 वर्ष. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण असे महान पुरुष होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी स्वराज्य व्हावे हे स्वप्न बघितलं होतं आणि ते पूर्ण केलं. स्वप्न बघा मंडळी, स्वप्न जर बघितलं तुम्ही तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तुम्ही एक अजून नाव सांगतो, मायकल फेल्प्स नावाचा जलतरणपटू आहे. त्याने एवढे गोल्ड मेडल मिळवले की 70 देशसुद्धा त्याची बराबरी करू शकत नाही. त्यालासुद्धा प्रश्न विचारण्यात आला जेव्हा त्यांनी 26व्या वर्षी संन्यास घेतला. लक्षात घ्या, 26व्या वर्षी संन्यास, आपलं 26व्या वर्षी करिअर स्टार्ट होतो, ते करिअर संपवून त्यांनी संन्यास घेतला. तो बोलला की मी पाण्यामध्ये 15-15 16-16 घंटे प्रॅक्टिस केली, माझा पायाला लागलं तर मी पायाची प्रॅक्टिस सोडून हाताची प्रॅक्टिस कशी करता येईल, वेगवेगळ्या पद्धतीने कसं पोहता येईल, पाण्यामध्ये जास्तीत जास्त मी राहून हे सर्व मी टेक्निक शिकलो, खूप मेहनत घेतली आणि आज मी तुम्हाला माझं यश दिसतंय, पण माझ्या मागची मेहनत खूप प्रचंड मेहनत मी घेतलेली आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जीवनात सक्सेस होण्यासाठी प्रचंड मेहनत खूप महत्त्वाची आहे. स्मार्ट वर्कसोबत हार्डवर्क पण महत्त्वाचंच आहे. हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क हे दोन्ही एका साईडचे, म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे दोन्ही करावं लागेल. तर जीवनात स्वप्न ठेवा, स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे वेळ तुम्हाला द्यायचा आहे तो वेळ तुम्ही द्या. स्वप्न ठरवायचं आहे, होऊ शकते तुमचं की माझं जीवनामध्ये 20 किलो वजन कमी करायचं आहे, हे तुमचं स्वप्न झालं, एंडिंग गोल झालं, एंडिंग म्हणजे शेवटचं गोल स्वप्न झालं. परंतु तुम्हाला आता प्रोसेसिंग गोल म्हणजे आज प्रत्येक दिवशी मला किती किलोमीटर चालावं लागेल, मी किती वेळ व्यायाम करण्यासाठी द्यायला पाहिजे, हे तुमचं आजचं वेळ गोल झालं. म्हणजे आज तुम्हाला सुरुवात करावं लागेल. तुम्हाला इंग्लिश इम्प्रूव्हमेंट करायची आहे तर LLSRW असे 4 फॉर्म्युला आहे, listening, reading, writing and speaking. हे रोज तुम्ही प्रत्येक दिवशी जर 10-10 मिनिट दिले ना तर 100% तुमची इंग्लिश इम्प्रूव्हमेंट होणार आहे. लक्षात घ्या, आपण कुठली भाषा शिकायचं असेल तर आपण काय करतो, ती भाषा पहिले ऐकतो, नंतर बोलतो. तर पहिले ऐकायला शिका, नंतर वाचायला शिका, नंतर बोलायला शिका, लिहायला सुद्धा शिका. रोज प्रत्येक दिवशी 1% इम्प्रूव्हमेंट करा. तुमचं गोल प्राप्त करण्यासाठी प्रत्येक दिवशी 1% प्रयत्न करा. मग ते तुमचं फिजिकल गोल असो, मेंटल गोल असो, तुमचं कुठल्याही प्रकारचं गोल असो, कुठल्याही प्रकारचं, त्यासाठी तुम्हाला रोज 1% प्रयत्न करायचा आहे, रोज 1%. लक्षात घ्या, एखादा व्यक्ती म्हणतो की मला वजन कमी करायचं आणि तो एक एक्सरसाइज करायला जातो, जिममध्ये जातो, रोज 2 घंटे काम करतो, 8 दिवस करतो आणि 9व्या दिवशी तो बंद करतो. परंतु लक्षात घ्या, त्यांनी एका दिवशी 20% प्रयत्न केले आणि तो नंतर मूड ऑफ झालं त्याचं. पण तुम्ही रोज 1%, 1% जर काम केलं तर तुम्ही वर्षाच्या 360% काम करणार, म्हणजे तुमचं जीवन 360% बदलणार. ते तुमचं इंग्लिश लँग्वेज असो, तुमचं ध्येय असो, तुमचं वजन कमी करण्याचं असो, तुम्ही 100% पण रोज तुम्हाला ते काम करावं लागेल, रोज न चुकता. स्वतःसाठी एक्सरसाइज असेल तर रोज 30 मिनिटं, इंग्लिश इम्प्रूव्हमेंट असेल तर रोज 30 मिनिटं, आणि मोठं गोल असेल तुम्हाला UPSC MPSC करायचं असेल तर रोज तुम्हाला 10-10 12-12 घंटे अभ्यास करावं लागेल. तुमचा बिझनेस असेल तर बिझनेसची सेलिंग स्किल शिकावं लागेल तुम्हाला, मार्केटिंग स्किल शिकावं लागेल, प्रोडक्ट क्वालिटी तुम्हाला शिकावं लागेल. ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं त्या क्षेत्रामध्ये जो सर्वात उंच व्यक्ती आहे, जो टॉप आहे, त्या टॉप व्यक्तीचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल, तुम्हाला त्याचा आदर्श घ्यावा लागेल, तरच तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकाल. स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वप्न ठेवणं किंवा ठरवणं सोपं आहे, परंतु ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बराचसा वेळ आणि मेहनत याची किंमत मोजावी लागते. आणि ती जर किंमत तुम्ही मोजत तयार असाल, वेळ द्यायला तयार असाल, स्वतःला घासायला तयार असाल, मेहनत घ्यायला तयार असाल, स्वतःला बदलण्यासाठी प्रयत्न करत असाल, तर तुमचं ध्येय 100% पूर्ण होणार. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करा, कारण आम्हाला काय इम्प्रूव्हमेंट करायचे हे कळते. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, जर तुम्हाला चांगला वाटला तर चांगला आणि वाईट वाटला तर ते पण कमेंट करू शकता, परंतु त्यामधून पण आम्ही काय शिकलो हा ही कमेंट करायला विसरू नका, कारण त्यापासून आम्हाला प्रेरणा मिळतात आणि प्रेरणेतून नवीन नवीन नॉलेज मिळत राहतं, है ना. तर नक्की कमेंट करा. लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन व्हिडिओ माझे मिळत राहतील, नोटिफिकेशन येत राहील. बेल आयकॉनवर हिट करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला ते व्हिडिओ मिळेल. आणि आपण आपला हा परिवार खूप मोठा बनवणार आहे, त्यामुळे तुमची साथ हवी आहे. नक्की शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.